काय आहे?
आम्हाला समजतं, आम्हाला माहिती.
आहे की नाही? मग
दुपारचं सांगतो आम्ही सेपरेट तुमच्याकडे.
बघा काय करताय बघा.
दुपारी करा, तुमचे इंजिनियरला बोलवा, जो पाणी सोडतो त्याला बोलवा,
आणि ते असं नाही तो माणूस पाणी सोडतो आणि एक तासाने तिकडे जाऊन पाणी ते चालणार नाही.
हो साहेब, हो साहेब, आले की कधी
नाही नाही, घेऊ द्या लेखी. देतात ते लेखी ना. आपल्या घरासारखं नसतं, आपण केलं का ताबडतोब बसलो.
सामान्य जनतेचा पाण्याविनाचा जीव गेला तर त्याला केडीएमसी जबाबदार राहील.
एमआयडीसी मध्ये आला आणि केडीएमसी ला आव्हान देतो.
पुढच्या आपला ताळा घेऊन येऊ आपण.
यांना टाळं बंद करू.
टाळा बंद आणि कोणालाच पाणी भेटणार नाही.
लाईन तोडून टाकायची.
दावडी गाव आणि त्याच भागातलं असलेली चौदा बिल्डिंग शारदानगर म्हणून.
ओके.
तिथे खूप पाण्याचा प्रश्न आहे.
हा.
आणि आता आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, दावडी गावाला सकाळी चार तास, संध्याकाळी तीन तास आणि चौदा बिल्डिंगसाठी म्हणजे शारदानगर म्हणून आहे
हा,
दुपारी दोन तास
त्याला त्याच्यासाठी दोन तास दुपारी.
ओके.
या असं आता आश्वासन दिले.
हा.
जर नाही दिले तर याच्या पुढे मग याच्यापेक्षा रस्ता रोको होईल, काय टाळा लावायचं एम I D सीला काय जनतेच्या हातात आहे.
हायवे रोको
आम्ही आम्ही त्याच्यामध्ये काय.
आणि दुसरी एक गोष्ट, गेली तीन महिने एम I D C कडून पाण्याचा प्रेशर अत्यंत कमी आहे. बाकी इतर गावांना
ओके. मग फक्त दावडीसाठीचाच हा प्रॉब्लेम आहे.
ओके.
दावडी दावडी
दावडी करता गेल्या तीन महिन्यापासून अत्यंत पाणी टंचाई आहे आणि लोक रस्त्यावर उतरले. पण याच्यानंतर हायवे रोको.
सर, आपलं नाव काय?
गुरुनाथ लोटे, विभाग
आणि सर?
जालिंदर पाटील.
नगरसेवक.
दावडी.
ओके.
पंचायत समिती उपाध्यक्ष, कल्याण.
ओके. हा पहिल्यांदी फर्स्ट मोर्चा काढलाय का तुम्ही आता?
नाही, तिसरा आहे, तिसरा. हा तिसरा मोर्चा आहे, हा दुसरा मोर्चा आहे हा.
या- याच्या आधी
दोन वेळा ऐकून घ्या साहेब, निवेदन दिले त्यांना.
अच्छा.
दोन वेळा मोर्चा झालेला आहे.
मागे मागणे.
आपल्याला यांनी गेल्या वेळी बावीस दिवसाचा टायमिंग दिलेला, अल्टिमेट दिलेला.
अल्टिमेट दिला.
हळूहळू आवाज कमी करा.
बावीस दिवसामध्ये पण पाणी आलेलं नाहीये. फक्त आपल्याला हे आश्वासन देतात आहेत, फक्त एक तास पाणी सोडतात आहेत. पूर्ण चौदा बिल्डिंग आणि पूर्ण दावडी, अ- अक्षरशः दिवाळी म्हणजे लोकांनी सहा दिवस पाणी नव्हतं.
सहा दिवस पाणी नव्हतं.
टँकरनी पाणी मागवलेलं आहे. प्रत्येक सोसायटी आठ आठ हजाराचे टँकर मागवतात. सगळे सामान्य लोक आहेत, कसं सहन करणार लोक मला सांगा. हा मोर्चा आणला आहे पाण्यासाठी. आम्हाला पाणी नाही भेटलं, नेक्स्ट टाइम आम्ही एम I D सीला टाळा ठोकणार.
एमआयडीसी शासनाने काहीतरी त्याचा उपाययोजना करावी, जेणेकरून पब्लिकला उपद्रव होणार नाही. उपद्रव झाला तर प्रॉब्लेम निर्माण होऊन जातो, कारण की सर्व व्यवस्था निर्माण खराब होऊन जाते. आणि हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पाण्यासाठी आहे ना काही करू शकतो मनुष्य. आणि ते सर्व गोरगरीब लोक आहेत, पोटावरती पैसे मोजून आणि दोन दोनशे अडीचशे रुपये टँकर घ्यायचं रोज, पाच दिवसात सात दिवसात दिवाळीमध्ये पाणी नाही आहे लोकांना. याचा अर्थ काय आहे या समजायला पाहिजे.
इथे मोठी अ, हे पण घेतलं होतं ना सगळ्या गावांचा पाणी प्रश्न.
हो.
हो, काय झालं त्याच्यामुळे?
काहीच नाही.
काहीच झालं.
बरोबर ना, राजू पाटलांनी मीटिंग घेतली होती ना?
काही झालं नाही. काही झालं नाही, काय फरक नाही, काहीच झालं नाही.
काहीच नाही झालं.
काहीच नाही.
आतापर्यंत यांनी तीन वेळा उपोषणाचं लेटर दिलं, लेखी दिलं, पण त्याच्यावर कारवाई शून्य.
लेटर दिलं, लेखी दिलं मला.
कोणी लेखी दिले?
या- यांनी
M I D C Executive engineer.
M I D C.
त्यांची बदली झाली ना.
त्यांची बदली, पण आता त्यांच्या जागेवर आहे.
त्यांच्या तो दुसरा आलेला आहे आता.
तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो मी नंबर घेऊन तुम्हाला पाठवतो.
हा. हा, मला नंबर द्या तुमचा. एक मिनिट, मी आधी पूर्ण शूट करतो.
तुमचा नंबर हा, तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो.
तुमचा नंबर सांगा.
एक मिनिट, मी जरा रेकॉर्ड चालू आहे, प्रतिक्रिया.
Okay okay okay.
हळू हळू आवाज जरा.
महिन्यातून तीन वेळा पाणी भेटणार, पूर्ण नाही भेटणार पाणी आम्हाला.
सेंट कॉलेजवर पण नाही.
कसं करणार सांगा तुम्ही? महिन्यातून तीन वेळा पाणी येणार, एक तास पाणी येणार, एक तास आठ दिवसात तर पाणी येणार, एक तास पाणी किती भेटणार सांगा तुम्ही?
लेडीज लोकांना जास्त त्रास होतो याचा.
सेंट जॉन कॉलेजच्या एरियात पण पाणी नाही साहेब.
मोटर नाही लावली तर पाणी येणार नाही, लाईट नसली तर ते पण भेटत नाही. काय करणार पब्लिक?
या अधिकाऱ्यांचं आता काय म्हणणं आहे?
आता या अधिकाऱ्यांचं म्हणणं काय ते आम्ही वरिष्ठाशी विचार करतो, बोलतो आणि आम्ही तुम्हाला कळवतो.
बोलला लेखी पत्र तर तुम्हाला ज्या आम्ही आता
या या लेडीजची प्रतिक्रिया घ्या.
यांना विकायला पाणी आहे, लोकांना पाणी द्यायला नाही. यांना टँकरच्या टँकर चालतात.
कमी करा.
आमच्या daavdee गावामध्ये आम्ही अगोदर पण तीन चार महिन्यापूर्वी आम्ही इथे मोर्चा आणला, तेव्हा पण या लोकांनी आम्हाला बावीस तारीख दिली, पण तेव्हा पण त्यांनी काहीच केलं नाहीये. तेव्हा पण त्यांनी असं त्यांचा कारभारच असं आमच्या हातात चॉकलेट दिली फक्त त्यांनी की आम्ही ही कामं करणार, आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार. हे नेहमी त्यांचं असं करतात, असं करतात. आणि आताही सहा सहा दिवस दिवाळीमध्ये लेडीजने असं दिवाळी काढली तर पाणीच नव्हतं दिवाळीमध्ये.
हा तुमचा तिसरा मोर्चा आहे.
हा तिसरा मोर्चा आहे.
आमचा
तरी एमआयडीसी वाले कोणत्याही प्रकारची याच्यात दखल घेत नाहीये, उडाउडीची उत्तर देत.
सर्व दावडीवासियांना या ठिकाणी आम्ही अ, जसं आता पाटील साहेबांनी जे सांगितलं, हा, आणि आपले हा अजित पवारांनी जे सांगितलं, याच्यामध्ये दोन तास सेपरेट चौदा बिल्डिंगसाठी सेपरेट दोन तास पाणी देण्यासाठी जे काही करता येईल ते आम्ही
किती दिवस, किती दिवस?
नाही, मी नाही, मी पुढे, मला फक्त पुढे द्या. नाही, माझ्या शूट घेता येईल, मला पुढे द्या दादा.
प्रेशर आणि
चौदा बिल्डिंगसाठी.
आणि दुसरी एक गोष्ट, जो आपला नेहमीचा अख्ख्या गावाचा हा चौदा, सकाळी तुम्ही चार तास सांगितलं तर तीनच तास सकाळी द्या आणि संध्याकाळी तीन तास नाहीतर अजून पब्लिकचा फार मोठा रेटा येईल आणि ही गोष्ट आता मोर्चांची चालूच होईल. दोनच तास, नाही साहेब, चार तास तुम्ही मान्य केलं तर आम्ही सकाळी चार सकाळी चार आणि संध्याकाळी तीन आणि संध्याकाळी मग दोन तास, तो दोन तास, पण तो तीन तो एका तासाने तिकडून जाऊन बंद करेल, असं नाही झालं पाहिजे.
या आता समजून सांगा त्यांना आता.
अरे चुप बैठो. अरे त्यांना बोलत होता काय? ए! काहीच निष्पन्न होत नाहीये. अरे तुम्ही चुप बसा.
सकाळी चार तास व संध्याकाळी चार तास पाणी पुरवठा करण्यात येतो. आपणास कळण्यात येते की अवकाळी पावसामुळे मागील काही दिवसापासून महामंडळाच्या जांभूळ जल जलशुद्धीकरण केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणात गाळ व कचरा काढण्याचे काम सुरू असल्या कारणाने तेथून होणारा पाणी पुरवठा कमी दाबाने होत आहे. परिणामी डोंबिवलीसाठी होणारा पाणी पुरवठा पुरेशा दाबाने करणे महामंडळास शक्य होत नाही. सदरचा गाळ व कचरा काढण्याचे काम सुरू असून सदरचे काम पूर्ण झाल्यानंतर महामंडळाकडून होणारा पाणी पुरवठा पूर्ववत करण्यात येईल. त्याप्रमाणे आपणास कळविण्यात येते की daavdee गावास पुरेशा दाबाने पाणी पुरवठा करण्यासाठी महामंडळाने सहाशे मिमी व्यासाच्या डोंबिवली फीडर जलवाहिनीवर निवासी भागातील पोलीस वसाहतीसमोर अठरा दहा दोन हजार पंचवीस रोजी बूस्टर पंप बसविला असून तो चालू करण्यात आलेला आहे. तसेच चौदा बिल्डिंग तुकाराम चौक daavdee यांना पुरेसा पाणी पुरवठा होण्यासाठी महामंडळाने कल्याण डोंबिवली महापालिकेस सुयोग हॉटेल जवळून नवीन जलवाहिनी टाकण्याचे सुचवले आहे.
चौदा बिल्डिंगचं दोन तास
मानपाडा मान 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 मानपाडा जंक्शन पासून डोंबिवली नागरी सहकारी बँक या दरम्यान कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत असलेल्या नळ जोडण्यावर महानगरपालिकेने बसवलेले बूस्टर पंप महानगरपालिकेच्या अखत्यारीत असून सदरचे बूस्टर पंप चालवण्याची वेळ कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून जाणून घेऊन त्याप्रमाणे चालवण्यात येतील. परिणामी daavdee गावास मुबलक पाणी पुरवठा करणे शक्य होईल.
चौदा बिल्डिंग
नाही नाही, पण तुम्ही दोन तासाचा उल्लेख नाही केला.
नाही, याच्यात झाला नाही पर्टिक्युलर.
हा कुठे उल्लेख झाला?
काय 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 काय?
आम्ही तेच बोलतोय ना, आम्ही तेच बोलतोय ना. त्या दोन तासाचा स्पेसिफिक उल्लेख नाही केला तुम्ही. दुसरी एक गोष्ट तुम्ही बोलले होते दुपारी आपल्याला सकाळी तीन तास ते चार तास आणि सकाळी तीन तास, ते प्रेशर मेंटेन करणार ते आलं पाहिजे ना याच्यामध्ये. प्रेशर मेंटेन करणार म्हणून कुठे मेंटेन करता? काहीच नाही. तुम्ही लिहिलंय की आता पंधरा दिवसापासून जांभूलच्या तिकडे गाल साचल्यामुळे किंवा कचरा अडकल्यामुळे गेल्या दोन महिन्यापासून अडीच महिन्यापासून हीच परिस्थिती आहे.
आणि जांभूलला जांभूलच्या दिवशी कचरा अडकल्यामुळे फक्त daavdee गावालाच पुरवठा कमी होतोय,
बाकीच्या लोकांना प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे निव्वळ फसवा फसवी आहे ना. तुम्ही जे बोलता ते त्याच्यामध्ये दाखवत नाही.
नाही, जांभूळचा एक दिवसाचा काम असतो ना, असं नेहमीच कसं आहे?
नेहमीच कसं काय? गेल्या दोन अडीच महिन्यापासून आम्ही बोलत नाही, आम्हाला सत्य परिस्थिती माहिती आहे. जांभूलला जांभूलमुळे सत्तावीस गावांना प्रश्न नाही आणि फक्त दावडीला प्रॉब्लेम होतो.
चौदा बिल्डिंगचाच आहे ना साहेब, मेन विषय चौदा बिल्डिंगचा आहे ना.
हा, चौदा चौदा
आपण तुम्हाला स्पेसिफिक तुम्ही दोन तास देणार त्याचा उल्लेख कुठे केला त्याच्यामध्ये? केलाच नाही उल्लेख.
जोपर्यंत तुमची लाईन ना पडत तोपर्यंत स्पेसिफिक दोन तास त्यांना दुपारून एक द्या.
लेखी द्या, लेखी द्या दोन तास दुपारी चौदा बिल्डिंग साठी दोन तास पाणी आम्ही लिहू.
संध्याकाळी तीन तास केले, दुपारी दोन तास, दोन तास
संध्याकाळी तीन तास,
संध्याकाळी तीन तास.
चौदा बिल्डिंग
सकाळी चार तास, सायंकाळी चार तास आपण मेंटेन करणारच आहोत.
अहो लिहिलंय तुम्ही, पण त्याच्यात तीन तीन तास, पण एक तासाने तो वाय तुमचा वालमन बंद करतो आणि तो बेवडा आहे लोक सुद्धा तिथे दारू पिऊन आलेला असतो. ही अशी परिस्थिती आहे का? लोक पाण्यावरून तडफडतात आता तीन महिने झाले. दीपावलीमध्ये लोकांच्या घरात पाच पाच दिवस पाणी नाही. आम्ही बोलत नाही तर का मग अजून पब्लिक चकालेल म्हणून आम्ही एक शब्दही बोलत नाही, चूप बसतो. अरे पण तुमचाच प्रश्न आम्ही मांडतोय ना, मग तुम्ही जरा शांत बसायला पाहिजे ना. उद्या ते लोक आमच्याकडे यांच्या ऑफिसमध्ये मला शाखेवर येऊन त्रास देतात, दहा दहा बारा बारा लोक येतात आणि वाटेल ते काहीही बोलतात. तुम्ही इथे लिहिला लेटर, पण त्याला जे लिहायचं ते लिहिलंच नाही. तुम्ही तोंडी एक बोलता आणि लिहिता दुसरं, असं आहे तुमचं का?
सकाळी चार तास, संध्याकाळी चार तास.
दोन तासाचं ह्याच्यामध्ये आलेलं आहे.
तसं दोन तास लिहून द्या ना
अरे म्हणजे चार तासाचे तीन तास तो वालमन एका तासात ऐकून घ्या, तो वालमन एका तासाने जाऊन पाणी तिकडून बंद करतो.
चौदा बिल्डिंग साठी
संध्याकाळी तीन तास करा बरे.
दोन तास
सोबत सोबत आहे ना मला.
दोन तास.
आता नुसती गडबड करू नका, नुसती गडबड करू नका.
हे करून आपण प्रयत्न करू, म्हणजे प्रयत्न करण्यापेक्षा ते ट्रायल घेऊ आपण. तुम्ही माझ्यासोबत या. हं?
चार तास सुटतं का बरोबर?
नाही ना.
नाही ना, एक तासाने वाल बंद करतो.
आणि तुमचा जो वॉलमन जो आहे ना कोणी, तो दारू पिणार आहे, चेंज करा असं लोकांची मागणी आहे.
हा, खूप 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 खूप
हा. लोकांची मागणी चेंज करा.
काय तुम्ही इथे बोलवा आणि त्याला वॉर्निंग द्या किंवा काय तरी त्याला बदलून टाका, हे करा ना काहीतरी.
पिऊन पिऊन असतो संतोष.
बाहेर स्टाफ लोकांचं असं म्हणणं आहे की जो वॉलमन जो पाणी तो दारू पिणार आहे, तो त्याचं लक्ष नसतं.
आणि काय आहे, त्याला फोन केले ना विचारायला, फोन पण उचलणार नाही. काहीच
दहा फोन केले तरी उचलत नाही, दहा फोन करतो, उचलतच नाही फोन.
तो शक्य असेल तर तुम्ही चेंज करा.
चेंज करा, बरोबर आहे. नाही तर त्याच्या जागी दुसरं द्या कोणी तरी, त्याला दुसरीकडे टाका, असं केलं तरी
टाइम टाइम तुमचं तर सगळं हे करत.
चालवण्यात येतील. म्हणजे ते आम्ही पोस्टरचा विषय आहे तो. नंतर daavdee गावातील चौदा बिल्डिंग परिसरातील रहिवासी यांना दिवसभरात दोन तास पाणी पुरवठा करणे शक्य होईल. हे झाल्यानंतर
एकूण साहेब दहा- आठ तास कसं दहा तास होतं ना, आता हे दोन तास वाढवल्यावर.
मग तुम्हाला आठ तास येतो, तुम्हाला दोन तास प्रेशरने पाणी पाहिजे चौदा बिल्डिंग.
नाही नाही सर, सर, तसं नाही.
आम्ही देतो.
पण इथे टाइम
ते म्हणतात ते बरोबर आहे, तसं नाही. हे दोन हे हे कसं आहे, हे ह्यांनी ज- हे जरी चार तास चार तास आठ तास असलं तर ते आपलं प्रेशर ड्रॉप होणं हे ॲक्च्युली सहाच तास जातं.
सहा तास.
हा, म्हणून हे दोन तास आपण हा.
त्या सहा तासामध्ये जरी प्रेशर मेंटेन केला तरी भरपूर आहे.
म्हणून म्हणून हे दोन तास आपण वेगळं देतोय त्याच याच्यामध्ये देतोय आपण, आठ तासामध्येच देतो.
आम्ही चार तास बोलतोय आता, पण होतच नाही. एकाच तासाने तो प्रेशर डाऊन
हा.
दावडी गावाचा उल्लेख करायला लावा, नाही तर
केला ना.
दावडी गाव गावात इथे ना चौदा बिल्डिंग दावडी गाव.
गावाचा उल्लेख करा, ते चार-
हा हा उल्लेख करा.
नाही ना, परत हा बोलते चौदा बिल्डिंग साठीच हे केला, तसेच सगळे लोक आलेले.
बरोबर, दावडी गाव आणि चौदा
चौदा बिल्डिंग.
समस्त दावडी
चौदा बिल्डिंग टाकू सांगता.